राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा संताप उसळला. कुकडी सहसाखर कारखाना, साखर सम्राट व सरकारला तीव्र आंदोलनाचा इशारा. कुकडी सहसाखर कारखान्याकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाकडे कारखान्याच्या संचालक मंडळाने आणि शासनाने ठोस दखल न घेतल्यामुळे आता आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी संघटनेचे आक्रमक नेते त्रिंबक भदगले, बहुजन समाज पार्टीचे हरीश चक्रनारायण, काँग्रेसचे अंजुमभाई शेख, दिघी येथील माजी सरपंच दादा निकम तसेच माजी चेअरमन रमण गवळणी यांनी एकत्र येत कुकडी सहसाखर कारखान्याचे चेअरमन सम्राट राहुल जगताप व संचालक मंडळाला तसेच शासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्रिंबक भदगले यांनी उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून आक्रमक पावले उचलण्याची शक्यता वाढली आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असूनही अद्याप कोणतीही ठोस दखल घेतली गेली नाही. हे शासन आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या संवेदनशून्यतेचे लक्षण असल्याचे नेत्यांनी स्पष्ट केले आहे. सोमवारपर्यंत जर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर सरकार आणि साखर सम्राट दोघांनीही शेतकऱ्यांच्या रोषासाठी सज्ज राहावे, असा गंभीर इशारा आंदोलकांनी दिला आहे. शेतकऱ्यांची थकलेली देणी, वजन कपात, एफआरपीची बाकी रक्कम यांसारख्या प्रश्नांवर व्यवस्थापनाकडून केवळ आश्वासनांची खैरात केली जात असून प्रत्यक्षात काहीही कार्यवाही होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. उपोषणाचे तापमान वाढले असून आता आंदोलन रस्त्यावर उतरण्याच्या मार्गावर आहे.
बोला. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बहुजन समाज पार्टीचा, शेतकरी संघटनेचा. पुढे आपण पाहू शकता या ठिकाणी आमरण उपोषणासाठी पंधरा ऑगस्ट रोजी काही शेतकरी तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची जी मागणी आहे, कुकडी सहकारी साखर कारखाना ऊस पेमेंट न दिल्यामुळे ते गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी या नात्यानं सर्वप्रथम त्या आमरण उपोषणामध्ये मी जाहीर पाठिंबा देतो आणि संबंधित जे पदाधिकारी आहेत, विशेष करून आज ज्या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत ते माननीय तहसीलदार यांच्या प्रांगणामध्ये ते उपोषणाला बसलेले आहेत आणि म्हणून तहसीलदार साहेबांना या ठिकाणी सर्वप्रथम मी विनंती करतो की देश स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाले आणि ज्या दिवशी या देशाला स्वातंत्र्य मिळालं तो पंधरा ऑगस्ट या दिवशी आज हे आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि ही फार एक खेदाची बाब आहे की आजही शेतकरी या देशातला स्वतंत्र झालेला आम्हाला दिसत नाही. आजही शेतकरी या ठिकाणी कर्ज घेऊन बियाणं आणतो, कर्ज घेऊन तो ऊस लावतो आणि कारखान्याला ऊस घालतो. कारखान्यानं ज्यावेळेस कबूल केलेला आहे, भाव ठरवलेला आहे अठ्ठावीसशे रुपये दरानं जर भाव ठरलेला आहे टनाचा, तर ऊस त्यांनी कारखान्याला दिलेला आहे. मग पेमेंटचं काय? कुकडी सहकारी साखर कारखान्याचे जे संचालक असतील, जे संस्थापक असतील, त्यांचे जे डायरेक्टर्स असतील, संचालक मंडळ असेल, मला एक गोष्ट कळत नाही दादांनो, तुम्ही शेतकऱ्यांना लुटणार तर किती लुटणार?
तू कधी रे तू ये.
तुम्ही शेतकऱ्यांचा ऊस घेता, तुमचे हंगाम पूर्ण करून घेता, साखर विक्री करून घेता, मग शेतकऱ्यांचा पैसा कोण देणार आहे? त्या शेतकऱ्यांना पैसा कोण देणार आहे? तुम्ही म्हणता की आमचा साखर कारखाना तोट्यात आहे. अरे असू शकतो तुमचा साखर कारखाना तोट्यामध्ये. मग माझं असं म्हणणं आहे की संचालक मंडळ असेल, डायरेक्टर असेल, त्या कारखान्यामध्ये कामगार करणारे लोक असतील, त्यांच्या पगारातून तुम्ही तुमची भरपाई करा ना. या गरीब शेतकऱ्यांना त्यांचं पेमेंट देण्यापासून तुम्ही रोखलं रोखता. या गरीब शेतकऱ्यांना त्यांचे पेमेंट तुम्ही करू शकत नाहीत. जर भारी आपलं बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी या नात्यानं त्या कुकडीचा जो कोणी संचालक असेल, कोण कोण आहे, काय नाव आहे? जगताप,
चेअरमन आहे जगताप, राहुल जगताप.
कारखाना कोणाचा आहे तो?
राहुल दादा जगताप.
राहुल दादा जगताप. कोण आहे? आमदार खासदार कोण आहेत?
माझे आमदार, माझे आमदार.
माजी आमदार. कुकडी सहकारी साखर कारखान्याचे कारखान्याचे जे राहुल जगताप आहेत, समजलं की माजी आमदार आहेत. ठीक आहे दादा, या गोरगरीब शेतकऱ्यांकडे लक्ष दे. शेतकऱ्यांच्या टाळूवर लोणी खायचा प्रकार बंद करा, त्यांचं पेमेंट त्यांना देऊन टाका. अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन कुकडी सहकारी साखर कारखान्याच्या गेटवरती करण्यात येईल असा इशारा बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी या नात्याने मी या ठिकाणी करतो. आणि संबंधित पदाधिकाऱ्यांना, तहसीलदार साहेबांना विनंती आहे की संबंधित कुकडी सहकारी साखर कारखान्याचे जे संचालक मंडळ असेल त्यांना त्वरित या ठिकाणी उद्याचा दिवस आम्ही तुम्हाला देतो. उद्या त्यांना कोणत्या हालतमध्ये या ठिकाणी बोलून घ्यायचं आहे, संबंधित शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घ्यायचं आहे आणि त्याचं प्रति त्याचं उत्तर त्यांना देण्यास भाग पाडायचं आहे. या ठिकाणी एवढं बोलून पुन्हा एक वार बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी या नात्याने या आमरण उपोषणास पाठिंबा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
चेअरमन बोला, चेअरमन बोला.
बोला, बोला ना.
अं, हे जेनी, चल साईडला चल इकडे.
बऱ्याच दिवसांनी घेतलं.
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्याला, या कृषी प्रधान देशातील शेतकऱ्याला उपोषण करण्यास भाग पाडले या या सरकारचं मोठं अपयश आणि दुर्दैव आहे.
चल.
आज जाहीरपणे सांगतो की जर सोमवारपर्यंत या शेतकऱ्यांचा प्रश्न जर मिटला नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि आंदोलनाची तीव्रता जर वाढली आणि कायदा जर सुव्यवस्थेचा भंग झाला तर संबंधित जबाबदारी जी शेतकऱ्याचे पैसे बुडवणारे साखर सम्राट आणि त्यांना पोसणारं सरकार याच्या याचे असेल, याची दखल सरकारमधील विद्वान जाणकारांनी घेणे गरजेचे वाटते. शेतकरी एकजुटीचा
विजय असो. चेअरमन बोला पुढे.
चेअरमन बोला.
नाही, दोन शब्द बोला. अंजूभाई
अंजू भाई
बोल.
तुला बोलायचं का भाऊ?
कोणाला बोलायचंय का?
कोणाला बोलायचंय का? बोला. हा.
अरे कोण म्हणत देणार नाही? अरे कोण म्हणत देणार नाही? संचालक मंडळ राहुल दादा जगताप, अरे कोण म्हणत देणार नाही?
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.